नाही, आजची दहीहंडी ही घाटकोपरची दहीहंडी भारतातली सगळ्यात मोठी दहीहंडी आहे आणि ऑपरेशन सिंदूरच्या विजयाच्या नंतर आपलं जे साहसी सैन्य आहे त्यांना राष्ट्रभक्तीतून सलामी देणारी ही दहीहंडी आहे. म्हणजे एका बाजूला कृष्ण जन्माचा धार्मिक उत्सव आणि दुसऱ्या बाजूला राष्ट्रभक्ती, आणि या दोन्हींचा संगम करत असताना महाराष्ट्रातून कुणी आलं मोफत ऑपरेशन करून द्यायचं.
एक मिनिट, ते
हा, चला चला, सर्वांनी हात वरती करा, जरा थोडंसं त्यांना सहकार्य करा. सावकाश सावकाश सावकाश, चांगला प्रयत्न होता.
सलामी.
चला मागे सरका, मागे सरका, लगेच लगेच मागे व्हा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.